गुरुवार दिनांक 10 मार्च रोजी देशातील 5 राज्यांच्या निवडणुका निकाल जाहीर झाले असून त्यातील 4 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादन केले. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर राज्यात भाजपाची सत्ता स्थापन होणार असून त्याचा जल्लोष देशभरात साजरा केला गेला. सिन्नरमध्येही छत्रपती शिवाजी महाराज चौकात तालुका भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू पेढे वाटून विजयोत्सव साजरा करण्यात आला. गुरुवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळपासूनच सर्वांचे लक्ष निवडणूक निकालाकडे लागले होते. जसे जसे निकाल हाती येत होते तसे तसे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारत होता. संपूर्ण 5 राज्यांचे निकाल हाती आल्यानंतर केवळ पंजाब सोडून इतर 4 राज्यांमध्ये भाजपाने घवघवीत यश संपादन केले. सायंकाळी हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी तालुका प्रभारी जयंत आव्हाड व तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यास सुरुवात केली. येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. जय श्रीराम, पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ विजयी अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू पेढे वाटप केले व विजयोत्सव साजरा केला. या प्रसंगी तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, सविता कोटुरकर, मंगला झगडे, किशोर देशमुख, दर्शन भालेराव, सचिन सांगळे, उर्मिला लासूरकर, प्रियंका द्विवेदी, रोहिणी कुरणे, नंदा लासूरकर, वाल्मिक जाधव, शरद जाधव, विशाल जगताप, मदन बिन्नर, ज्ञानेश्वर कुराडे, सुभाष करपे, रमेश नागरे, विनोद आंबोले, चिंदू सानप, प्रकाश आव्हाड, राजेश कपूर, अतुल गुजराती, संदीप गुजराती, महेश गुजराती, दत्तात्रय आवारे, सुनील माळी यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व भारतातील तमाम मायबाप बंधू भगिनींना प्रचंड प्रचंड आनंद झाला असणार, कारण की आज खऱ्या अर्थानं रामराज्य उत्तर प्रदेशामध्ये, उत्तराखंडामध्ये, गोव्यामध्ये, मणिपूरमध्ये आलेलं आहे. त्याचा सर्वत्र आनंद आलेला आहे. या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचे आम्ही तमाम कार्यकर्ते या ठिकाणी आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा, मणिपुर ये तो एक झांकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मणिपुर, गोवा ये तो एक झांकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
या महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी, हे नपुसक सरकार, हे अन्याय अत्याचारी, हे जुलमी सरकार याचे दहशतवादी संघटनांशी ज्यांचे संबंध असलेले मंत्री, या सर्वांचा, या पिंगळेताई, या सगळ्यांचा या ठिकाणी आता निश्चितपणे पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही, हा एक आम्हाला आशावाद आहे. आजच्या या निकालावरून जनतेनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवरती शिक्कामोर्तब केलेलं आहे. तमाम जनतेचे मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी.
आज हा एवढा मोठा जो मतदानातून निर्णय लोकांनी घेतला आहे, म्हणजेच मोदी साहेबांचं काम एवढं जोरात आहे आणि जास्तीत जास्त आमच्या महिलांनी गॅस असतील, गरोदर महिला असतील, महिलांसाठी जेवढे काही अशा योजना राबवल्या त्यांचा आज त्यांना हा जो फायदा झालेला आहे हा महिलांकडून तर खूपच जास्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्या योजना असतील या लोकांना मान्य झाल्या आणि या विरोधी पक्षांनी कितीही बॉम्बा मारल्या तरी आम्ही महाराष्ट्रात सरकार आणल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही आज ग्वाही देतो.
भारतीय जनता पार्टीच्या 5 राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये 4 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने खूप मोठ्या प्रमाणात असं यश संपादन केलेलं आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे अध्यक्ष, भाजपचे अध्यक्ष JP Naddaji, तसेच महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून असणारे आपले देवेंद्रजींनी जी काही मोठी कामगिरी केली गोव्यामध्ये, या सर्वांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. आणि असंच यश आम्ही महाराष्ट्रात पण मिळवून दाखवणार.
एक 2 महिन्यापासून ज्या निवडणुकीचं माहोल होतं आणि त्या संपूर्ण 5 राज्यांच्या निवडणुकांचा निकाल आज मोठ्या उत्साहात पार पडला. खरं म्हटलं या देशामध्ये तुकडे तुकडे गँगचे अगदी वेगवेगळे तुकडेच होऊन गेले. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये जे सरकारचं काम चालू आहे अत्यंत मोठं, व्यापक आणि कोरोना काळात सुद्धा या देशामध्ये चांगली परिस्थिती सांभाळली आणि जे राज्य बीजेपी शासित होते ते सांभाळण्यामध्ये संपूर्ण मुख्यमंत्र्यांना यश मिळालं आणि संपूर्ण देशातले 5 राज्यांपैकी 4 राज्यामध्ये नेत्रदीपक असं यश मिळून या ठिकाणी भाजपचं 4 राज्यामध्ये सरकार आलं, त्याबद्दल जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद आहे. महाराष्ट्रात देखील अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि हे लोक इथून पिछाडून वेगवेगळ्या राज्यामध्ये मोदींना आणि बीजेपीला एक विरोध करण्यासाठी गेले, परंतु त्यांना नोटा इतके मतं त्यांना मिळाले नाही आणि म्हणून याची चपराक यांना बसलेली असून यांनी अजून देखील आपले तोंड सांभाळावं आणि महाराष्ट्रात चांगलं काम करावं, अन्यथा तुमची हीच अवस्था महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा एक मोठा उदय महाराष्ट्रामध्ये होणार असून संपूर्ण स्वबळावर सरकार या ठिकाणी स्थापन होईल अशी आमच्या सर्व जनतेची, महाराष्ट्रीयन जनतेची अपेक्षा आहे.
आज भारतीय जनता पार्टीचा सर्वात मोठा असा विजय झालेला आहे. 5 राज्यांमध्ये 4-1 ने फार मोठा धुवा उडवून विरोधकांना चपराक दिली आहे. खरं तर जातीपातीच्या राजकारणावर आणि धर्माच्या राजकारणाला हा फार मोठा असा तडा दिलेला आहे आणि एक विकासशील राज्य, विकास कसं असतं हे परत एकदा चारही राज्यात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरला धुडकावून सर्व जनतेने 4-1 ने फार मोठ्या प्रमाणात विजयी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलेलं आहे. आणि याच प्रकारे महाराष्ट्रातही पुढील सरकार हे भारतीय जनता पार्टीचं असल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही सर्व जनतेने दिलेली आहे. आणि आज जो जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जो जल्लोष साजरा केला हे एक छोटंसं प्रतीक असून याच्यापेक्षाही मोठा जल्लोष असा हा येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दिसेलच.
आज या ठिकाणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी शहर मंडळ आणि ग्रामीण मंडळ दोन्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी विजयाचा जल्लोष आम्ही साजरा करीत आहोत. देशातील 5 राज्यातील निवडणुकापैकी 4 निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि अनेक कार्यकर्ते, अनेक पक्षांचे लोक त्या ठिकाणी म्हणत होते ही निवडणूक म्हणजे 2024 ची नांदी आहे आणि या ठिकाणी 4 राज्यामध्ये भाजपाने निर्विवाद बहुमत मिळवून 2024चा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे आणि निश्चित 2024 मध्ये भारतीय जनता पार्टीची घोडदौड याहीपेक्षा अधिक असेल अशी मी सर्वांना ग्वाही देतो.
5 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, मोदीजींवर नको नको त्या शब्दांमध्ये टीका झाल्या. ज्याला त्याच्या स्वतःच्या गल्लीमध्ये कुत्रं विचारत नाही असा माणूस सुद्धा मोदींवर टीका करत होता. परंतु जनतेने या सर्व विरोधी पक्षांना त्यांची जागा दाखवून दिली, त्यांची लायकी दाखवून दिली. फार मोठ्या प्रमाणात विजय 4 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. आणि मी विशेष आभार मानतो राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांचं. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार उभे केले त्या सर्वांचं डिपॉझिट जप्त झालं. हे पैसे देशाच्या महसुलात जमा झाले, देशाचं महसूल वाढलं. मी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानतो. अशाच पद्धतीने त्यांनी देशात सर्वत्र उमेदवार उभे करावे आणि त्यांचं डिपॉझिट देशाच्या महसुलात जमा करण्यात देशाला सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाची अवस्था अशी झालेली आहे की त्या संपूर्ण उत्तर प्रदेशामध्ये दुर्बिणीने शोधायची पाळी या पक्षाच्या कार्यकर्त्यांची येईल, इतकी बिकट परिस्थिती या काँग्रेस पक्षाची निर्माण झालेली आहे. देशाच्या तमाम जनतेचा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या कारभारावर पूर्णपणे विश्वास आहे. येणारे 2-5 नाही तर 50 वर्ष या देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार राहील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.